नमस्कार, मी भीमराव लोणारे, I B M T V nine news मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी नागपूरच्या स्मृती सिनेमागृहामध्ये आहे आणि स्मृती सिनेमागृहामध्ये फुले हा चित्रपट अ, इथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या गटाच्या तर्फे दाखविण्यात येत आहे.
ज्योतिराव फुले ज्यांनी आपल्या पत्नीला स्वतः पुढे करून शिक्षण दिलं, तर आम्ही त्यांच्यामुळे आज इथे समाजात महिला पुरुषांच्या बरोबरीने कार्य करत आहे. तर महाराष्ट्र सरकारने सुद्धा हे चित्रपट जागोजागी प्रदर्शित करायला पाहिजे, टॅक्स फ्री करायला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि भारतरत्न सुद्धा त्यांना द्यायला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि लवकरात लवकर. आणि आम्ही स्वतः आता हा प्रयत्न करू की किती जास्तीत जास्त लोक हा चित्रपट बघतील. आणि महाराष्ट्र सरकार जर हे प्रसिद्धी देत नाही ह्या चित्रपटाला, याचा अर्थ काय आहे हे मी बोलण्यापेक्षा आपण चांगल्या तऱ्हेने समजू शकता. कुठेतरी त्यांची नाचक्की होत आहे म्हणून त्यांचे हे सीन कट करा, ते सीन कट करा, असं ते काय म्हणत होते, काय कारण आहे? त्यांची नाचक्की आहे, त्यांनी जे केलेलं आहे ते इथे दिसत आहे. आम्ही तर फक्त आधी पुस्तकात वाचलेलं होतं, पण आज कुठेतरी चित्रपटाच्या माध्यमातून आम्हाला ते दिसलेलं आहे. आणि आम्ही आमचं कर्तव्य करणार आहे, जनतेपर्यंत हे सगळं पोहोचवणार आहे. आणि महाराष्ट्र सरकारला विनंती नाही करत आहे, आम्ही विनंती करायचीच नाही आहे. महाराष्ट्र सरकारने स्वतः पुढाकार घ्यायला पाहिजे आणि हे चित्रपट जागोजागी प्रसिद्ध करून लोकांना दाखवून टॅक्स फ्री करायला पाहिजे.
नमस्कार, मी डॉक्टर वैशाली जयंत तालाटुले, जिल्हाध्यक्ष, नागपूर ग्रामीण. मला हा चित्रपट सर्वप्रथम दाखवल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खूप खूप आभार मानायचे. मी पदाधिकारी या नात्याने सर्व महिला वर्गाकडनं आभार मानते अनिल बाबू देशमुख साहेबांचे आणि सलीलदादाचे की त्यांनी हा चित्रपट सगळ्यांना दाखवलेला आहे. खरं म्हणजे या चित्रपटाची दाखवण्याची, बनवण्याची खूप गरज होती. आज जे सुरू आहे धर्मांधता आणि जे महत्त्वाचे विषय आहे महाराष्ट्राचे, स्त्रियांचे आणि भारताचे, ते सगळे विषय दाबल्या जात आहे धर्मांधतेच्या खाली. ॲक्च्युली खरं शिक्षण काय आहे या चित्रपटातून कळतं आणि मला असं वाटतं की या चित्रपटाची नितांत गरज होती बनण्याची आणि स्त्रियांनी पाहण्याची. आजकाल जर स्त्रियांचे कुठलेही प्रोग्राम्स असतील त्यामध्ये सुद्धा थोडं विचित्र वातावरण दिसतं की आपल्याला किती कष्टाने ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी शिक्षण दिलंय स्त्रियांना, त्यातून आपण खूप दूर चाललोय महिला वर्ग असं मला वाटतं. म्हणून कोणत्याही प्रोग्राम्समध्ये महिला वर्गाचं उत्थान होईल, प्रगती होईल असं महिलांनी करायला पाहिजे, ते तू ते सुद्धा या चित्रपटाने दाखवून दिलेलं आहे. नंतर मला असं वाटतंय की हा चित्रपट महाराष्ट्रभर प्रदर्शित होणं गरजेचं आहे आणि त्याचप्रमाणे देशभर हा गाजणं गरजेचं आहे, कारण की एका महाराष्ट्रातल्या मराठी जोडप्याने देशाला हलवून सोडला आहे, देशाच्या महिला वर्गाला शिक्षित केलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हा चित्रपट भारत सरकारने उचलून धरावा आणि ज्योतिबा फुले यांना भारतरत्न अवॉर्ड द्यावा.
हा चित्रपट बघण्यासाठी अनिल देशमुख जे माजी मंत्री आहेत ते सुद्धा आलेले आहेत.
ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी कशा पद्धतीनं शंभर वर्षापूर्वी अनेक समाजाचा विरोध झिटकारून महिला शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली आणि पहिल्या महिला शिक्षिका झाल्यात. सावित्रीबाई फुले आणि फातिमा या पहिल्या महिला शिक्षिका भारतातील झाल्या आणि तेव्हापासून स्त्री शिक्षणाची सुरुवात झाली आणि आज स्त्री शिक्षणाच्या बाबतीत किती क्रांती झाली आहे. आणि म्हणून या ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं काम समाजाला माहीत होण्यासाठी हा अतिशय चांगला चित्रपट इथे आलेला आहे. आणि म्हणून कशा पद्धतीनं त्रास, अतिशय त्रास असताना सुद्धा सावित्रीबाई आणि ज्योतिबांनी कशा पद्धतीनं स्त्री शिक्षणासाठी सुरुवात केली हे समाजाला चांगल्या पद्धतीने माहीत व्हावं आणि हा विचार जो आहे तो अजून मोठ्या प्रमाणात समाजामध्ये जावा यासाठी खास करून या चित्रपटाचं प्रदर्शन सलील देशमुख यांनी या ठिकाणी आयोजित केलं.
एक साधारण अ, सामाजिक कार्यकर्ता असून आपल्याला एक समाजाबद्दल दायित्व बनतं, त्या अनुषंगाने फुले चित्रपट हा त्या ठिकाणी प्रदर्शित झाल्याच्या नंतर आम्हाला असं वाटलं, सगळ्यांनी आम्हाला सांगितलं की सगळ्यांनी सोबत हा चित्रपट पाहिला पाहिजे आणि महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर बरेच लोकांनी वाचलं आहे, बरे बहुत म्हणजे सगळ्यांनी वाचलं आहे, सगळ्यांनी ते अ, पाहिलं आहे. मग यांच्या त्या ठिकाणी सिनेमामध्ये ते कसं होतं हे सुद्धा लोकांना पाहण्यामध्ये फार प्रतीक्षा होती, म्हणून हा सिनेमा त्या ठिकाणी घेण्यात आला आहे. आणि हे सिनेमा घेतल्याच्या नंतर लोकांमध्ये चांगला उत्साह आहे, लोकांनी प्रेरणा घेतली. एवढंच नाही तर एक क्रांती कशी आपल्याला पुढे न्यायची आहे, अजून स्त्री शिक्षण आणि जे काही जुनी रूढी परंपरा याच्यावर महात्मांनी, ज्योतिबा फुलेंनी, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी जसं संघर्ष केला, असे येणाऱ्या काळामध्ये आपल्या अनेक विषयांवर त्या ठिकाणी संघर्ष या भारतवर्षामध्ये करायचा.
महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या जीवनचरित्रावर आधारित हा चित्रपट आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये टॅक्स फ्री करायला हवा. स्मृती सिनेमागृह म्हणजे बुटी सिनेमागृहात हा चित्रपट आहे आणि सर्वांनी हा चित्रपट बघायला हवा. सिनेमागृहाचे जे व्यवस्थापक आहेत, मॅनेजर, त्यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे.
अपना परिचय देता हूँ, बूटी सिनेप्लेक्स मैनेजर हरीश हिरणवा आपका हार्दिक स्वागत करता हूँ। और फुले पिक्चर को जो आपने कहा कि पब्लिक क्यों नहीं आई, इसकी पब्लिसिटी ठीक तरीके से नहीं हुई। और एक एक देखने लायक पिक्चर है कि फुले पिक्चर मराठी में आना था, आज हिंदी में आई है। तो ये हमने उसकी शब्दों के ऊपर देखिए मेरे कि मराठी और हिंदी, हिंदी में आने पे ये हमारे एक कौतुक की बात होगी।
हमारी भाषा जो है हिंदी है और हिंदी में जब बताया गया है तो हर व्यक्ति ने इसका लाभ उठाना चाहिए. मल्टीप्लेक्स में तो बहुत कीमत ज़्यादा है, आज बाकी हिंदी पिक्चरों में रेट ज़्यादा रहते हैं, तो ये देखते हुए अभी ना नहीं बालकनी बैठो या रिजर्व बैठो या फर्स्ट क्लास बैठो, इसके लिए हमने सौ रुपये टिकट रखे. अब इसको देख के सरकार ने भी टैक्स फ्री करना चाहिए. मंगलवार से साढ़े बारह और साढ़े तीन का शो अपन ने बूटी सिनेप्लेक्स में रखा हुआ है, जिसकी टिकट रेट सौ रुपये रखा है, बालकनी और रिजर्व और फर्स्ट क्लास.
तर आपण बघितलं ना काय म्हणालेत ज्यांनी हा चित्रपट बघितलेला आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांना भारतरत्न द्यायला हवा अशी मागणी चित्रपट बघून आल्यानंतर या नेत्यांनी केलेली आहे, या महिलांनी केलेली आहे. तर आपण बघत रहा I B M T V nine news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.